आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय एका सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उघडकीस आणलाय. पुणे शहरातील अवैध व्यवसायांवर पोलिसांचं धाड सुरूच आहे. धनकवडी परिसरात मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं एका सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उघडकीस आणलंय. त्यानंतर सहकारनगर पोलिसांनी छापा टाकून स्पाची मालकीण आणि महिला मॅनेजर यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी करण्यात आली. याबाबत सहाय्यक पोलीस फौजदार बापूसाहेब किसनराव खुटवड यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून स्पा मालकिनी आणि महिला मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजय हिंगे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष सूरज गायकवाड, कार्यकर्ते आशिष वाघमारे आणि इतर सहकारी सहकारनगर पोलिसांकडे आले होते. त्यांनी पोलिसांना निवेदन देत अहिल्यादेवी चौकातील हॅप्पी स्पा एक्क्याण्णव एक्क्याण्णव इथं अनधिकृत वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती दिली. तातडीनं कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सदर माहितीची दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांनी तपास पथकाला छापा टाकण्याचा आदेश दिले. त्यानुसार पोलिसांनी एक बनावट ग्राहक तयार करून तो पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी हॅप्पी स्पा एक्क्याण्णव एक्क्याण्णव इथं पाठवला. हा ग्राहक आत गेल्यानंतर त्यानं पोलिसांना इशाऱ्याचा संदेश दिला. लगेचच तपास पथकानं स्पा सेंटरवर धाड टाकली. छाप्यात पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. स्पामध्ये आलेल्या एका तीस वर्षीय महिलेकडून बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय करून घेतल्याचं आढळून आलं आहे. ताबडतोब पोलिसांनी संबंधित महिलेला सुरक्षित ठिकाणी नेले आणि स्पाची मालकीण तसेच मॅनेजर महिला यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक एस एम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज असा आहे की या स्पामध्ये काही काळापासून बेकायदेशीर धंदा सुरू होता. परिसरात ये जा करणाऱ्या काही लोकांनी याबाबत शंका व्यक्त केली होती. मात्र सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी थेट पुरावे सादर केल्यामुळे पोलिसांना कारवाई करणं शक्य झालं. धनकवडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून स्पा आणि मसाज सेंटरची संख्या वाढली आहे. या आडून बेकायदेशीर धंदे सुरू असल्याच्या तक्रारी वेळोवेळी पोलिसांकडे येत आहेत. याआधीही पुणे शहरात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे व्यवसाय उघडकीस आले होते. अशा ठिकाणी काम करणाऱ्या महिलांना मोठ्या प्रमाणात शोषणाला सामोरं जावं लागतं, अशी चिंता सामाजिक कार्यकर्ते व्यक्त करतायत. या कारवाईनंतर पोलिसांकडून आणखी तपास होणार आहे. यात स्पाच्या माध्यमातून चालणाऱ्या संपूर्ण नेटवर्कचा तपास लावला जाणार आहे. यामध्ये इतरही संबंधित व्यक्तींचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. सध्या स्पा मालकीन आणि महिला मॅनेजर यांच्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कायद्यानुसार तसेच संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील चौकशी दरम्यान अधिक माहिती उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.